नमस्कार, आज आपण करणार आहोत गणपती स्थापनेची तयारी. बघूयात चला. हा आहे पाट. तर पाटावरती आपण एक पाट घेऊया, त्याच्यावरती एक आसन टाकून घ्यायचं. लाल कलरचं आसन असतं. हा मी आता क कपडा आहे त्याच्यावरती नंतर दुसऱ्या वेल्वेटचं आसन टाकणार आहे मी. हा सध्या तात्पुरता टाकलेला आहे, कारण गणपतीच्या खाली ते आसन गेलेलं आहे. मग त्याच्यानंतर तो गणपती आणि आसन ह्याच्यावरती मी शिफ्ट करून घेईल, असं होईल मग. आणि हा पाट कवर करण्यासाठी हे आसन आहे. नंतर ह्याच्यावरती वेल्वेटचं आसन येईल. नंतर मग बघूया पुढे पुन्हा आहे कापूर. कापूर जो लागतो आपल्याला आरतीसाठी. नंतर मग ते आरतीच्या तामणमध्ये तांदूळ टाकून घ्यायचे. मग देवासाठी पेढे असतात प्रसादासाठी, मिठाई किंवा मोदक बोलू शकता. त्याच्यानंतर मग आपण बघूया हे तामण आणि पळी असतं, जे की अभिषेक करण्यासाठी किंवा पूजेसाठी आपण पाणी सोडतो. नंतर मग हार फुलं असतात गणपतीसाठी. त्याच्यानंतर मग हळद कुंकू पूजेसाठी लागतं आपल्यालाच. त्याच्यानंतर मग पुढे बघूया आपण, ही आहे घंटी, सुपारी, अगरबत्ती. नंतर हे वस्त्र असतं देवासाठी आपण म्हणजे गणपतीला आपल्याकडलं जे वस्त्र असतं बनवलेलं, कापसाचं कॉटनचं बनवलेलं असतं, ते वस्त्र गणपतीला वाहतात. त्याच्यानंतर मग ज जानवं असतं गणपतीला घातलं जातं जानवं, जे गणपतीला आपण अर्पण करतो. त्याच्यानंतर मग येते वस्त्रमाळ. वस्त्रमाळ आपण गणपतीला घालतो. त्याच्यानंतर मग अगरबत्ती, धूप, विड्याचे सामान, अत्तर, कॉईन. विड्याच्या विड्यामध्ये पाच विडे असतात. त्या विड्यामध्ये दोन दोन पानाचा असा एक विडा असतो. तर त्या एका पानावरती अक्रोड, बदाम, हळकुंड, सुपारी, खारीक असे पाच आणि एक रुप असं एक रुपयाचं जे काही सुट्टे नाणे असेल तुमच्याकडे ते असं एक नाणं, असं विडे पाच विडे असे प्रकार असतात. पाच विडे समोर मांडायचे असतात. तसं ते हे विड्याचं सगळं सामान आहे. तर आपण नंतर विडे मांडून घ्या घ्यावे लागतात गणपतीच्या समोर. त्याच्यानंतर मग आपल्याला इतर गोष्टीसाठी लागणारं सामान म्हणजे माचीस झालं, धूपदीपसाठी आपण सगळं अगरबत्तीपासून सगळं, छोटी अगरबत्ती, मोठी अगरबत्ती, नंतर मग पाच फळं, फुलं आणि स्पेशली म्हणजे गणपती बाप्पाला आपल्या आवडती गोष्ट म्हणजे ती काय असते, दुर्वा.
दुर्वा हा गणपती बाप्पाची अत्यंत प्रिय अशी आहे, जी आपण गणपतीला वाहत असतो. त्याच्यानंतर एक कलश येतो, कलशमध्ये एक कॉईन टाकतात, दुर्वा टाकतात, तांदूळ टाकतात आणि मग नारळ ठेवतो. हा एक नारळ आपल्याला साईडला ठेवायला लागतो गणपतीच्या बाजूला पूजेसाठी. नंतर मग समई लावून घ्यायच्या असतात. मग दोन समई, त्याच्यामध्ये तेल वात वगैरे टाकून भिजत ठेवायची, म्हणजे ती शांतपणे वात जळते. नंतर त्याचा धूर वगैरे होत नाही किंवा पटकन जळल्या जात नाही, शांत दिवा चालतो. त्याच्यानंतर मग आपल्याला पुढे आरतीसाठी लागणारा असतो तुपाचा दिवा. पूजा झाल्यानंतर तुपाच्या दिव्याची आरती करतात, पंचामृत लागते, दूध लागते अभिषेक करण्यासाठी. त्याच्यानंतर प्रसाद ठेवण्यासाठी ह्या मी दोन वाट्या घेतलेल्या आहेत, जे की आपण खाली ठेवतो तो बरोबर नाही वाटत, मग त्याच्यामध्ये आपण प्रसाद दाखवणार. मग हा तांब्या, त्याच्यामध्ये पाणी घेतलं जातं देवाच्या अभिषेकला वगैरे. म्हणजे ही सगळी तयारी पूजेच्या आधीची आहे, गणपती स्थापनेच्या वेळेची. मग हे तांदूळ वगैरे, कापूर, मग केळी, ही सगळी तयारी मी आधी प्रॉपर करून घेतलेली आहे, जेणेकरून माझी परत धावपळ नाही होणार की स्टेजवरून खाली उतरा, हे घेऊन या, ते घेऊन या, हे राहिलं असं नको म्हणून पूर्ववत तयारी पूर्ण करून घेतलेली आहे. हे आहे एक ग्लास, त्याच्यामध्ये मी तांदूळ भरले आहेत, कारण की जी मोठी अगरबत्ती आहे तिची हाईट पण खूप मोठी आहे आणि ती एक अगरबत्ती चार ते पाच तास चालते, मग ती खूप वेळ चालते आणि तिचं बॅलन्स होत नाही आहे, त्याच्यामुळे मग ती अगरबत्ती ह्या ग्लासात लावल्या जाते, म्हणून तो ग्लास घेतलेला आहे. अशी सगळी माझी तयारी झालेली आहे पूजेची आणि पूजा आता थोड्या वेळातच स्टार्ट होईल. म्हणजे माझी बाकी तयारी झाली की असा आमचा हा गणपती बाप्पा आहे. आवडले तर नक्की लाईक करा, फॉलो करा.